नमस्कार. स्वतःला राष्ट्रीय कीर्तनकार म्हणून घेणारी सुनीता आंधळे यांच्याबद्दल अतिशय धक्कादायक आणि अत्यंत गंभीर असे खुलासे तिच्या जुन्या सहकारी महिलेने केले आहेत. त्यामुळे आळंदीसह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकच खळबळ उडाली आहे. सविस्तर माहिती पाहण्यासाठी लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आळंदी येथील संत भगवान बाबा वारकरी शिक्षण संस्थेच्या अध्यक्ष आणि स्वतःला राष्ट्रीय कीर्तनकार म्हणून घेणारी सुनीता आंधळे हिच्या संस्थेमध्ये शंभरहून अधिक अल्पवयीन वयोगटातील मुली अध्ययन करण्यासाठी, शिक्षण घेण्यासाठी संस्थेत आहेत. वारकरी संप्रदायाचे आपल्या धर्माचे शिक्षण घेण्याकरता आणि आपल्या मुलीवरती संस्कार पाडण्याकरता, मुलगी वाईट वळणाला जाऊ नये, लेकरांनी सन्मार्गी लागावं म्हणून महाराष्ट्रातील विविध ठिकाणाहून सर्वसामान्य लोक आपल्या मुलींना मोठ्या विश्वासाने महाराज म्हणून सुनीता आंधळे यांच्यासारख्या महिला कीर्तनकाराकडे शिकवण्यासाठी पाठवतात. मात्र ज्या संस्थेला श्री संत भगवान बाबा वारकरी शिक्षण संस्था असं नाव देण्यात आलं, त्या संस्थेमध्ये सुनीता आंधळे यांच्यासारखे काही मूर्ख नालायक असे महाराज मंडळी बदनाम करण्याचं काम करत आहे. आपल्या हिंदू धर्माला बदनाम करण्याचा आणि आपल्या वारकरी संप्रदायाला बदनाम करण्याचं पाप असे ढोंगी महाराज मंडळी करत आहे. याच सुनीता आणि अभिमन्यू आंधळेच्या वारकरी शिक्षण संस्थेमध्ये शिकत असणाऱ्या एकोणीस वर्षीय मुलीवरती सुनीता आंधळेचा नवरा अभिमन्यू आंधळे, अण्णासाहेब आंधळे आणि त्याच्या आणखीन दोन सहकाऱ्यांनी अमानुष अत्याचार केले. एवढंच नाही तर त्या पीडित मुलीला आणि तिच्या कुटुंबाला धमक्या देखील देण्यात आल्या. त्याचबरोबर पोलिसांना देखील पैसे खाऊ घालून हा तपास बंद करावा यासाठी दबाव देखील टाकण्यात आला. मात्र एवढे सगळे लफडे करून सुद्धा एवढ्या कमी कालावधीमध्ये आंधळेची कशी काय एवढी पाच मजली बिल्डिंग आळंदीमध्ये थाटात उभी आहे, याबद्दलची सविस्तर माहिती आणि खुलासा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. कारण या संदर्भातील माहिती खुद्द सुनीता आंधळेच्या जुन्या सहकार्याने दिली आहे. खरं तर स्वतःला राष्ट्रीय कीर्तनकार म्हणून या महिला कीर्तनकार सुनीता आंधळेचे अनेक शहरातील, जिल्ह्यातील, त्याचबरोबर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय पुढाऱ्यांशी, त्याचबरोबर धनधाकट्या लोकांसोबत चांगले आणि जिव्हाळ्याचे संबंध असल्याचे सर्वांनाच माहिती आहे. एवढंच काही तर यातील अनेक राजकीय पुढारी सातत्याने सुनीता आंधळेकडे येत असतात. दरम्यान या संदर्भात बोलत असताना नंदा थोरात यांनी दिलेल्या माहितीनुसार सुनीता आंधळे, प्रवीण आंधळे, अभिमन्यू आंधळे, अण्णासाहेब आंधळे हे सर्व लोक राजकीय पुढारी असतील, त्याचबरोबर संभा त्याचबरोबर समाजातील दंडांच्या लोकांना त्यांच्या पुढे लांबून चलन करायचे आणि त्यानंतर त्यांना विश्वासात घेऊन ब्लॅकमेल करायचे आणि त्याच ब्लॅकमेलिंगच्या पैशातून यांच्या संस्थेला मदत व्हायची. महत्त्वाची बाब म्हणजे नंदा थोरात नावाच्या महिलेने काही लोकांचे तर थेट जाहीरपणे नाव देखील घेतले आहे. यामध्ये महत्त्वाचे नाव आहे ते म्हणजे बाळासाहेब सानप. बाळासाहेब सानप नावाचा एक कार्यकर्ता आहे, तो या सगळ्या गोष्टी करतोय. आता बाळासाहेब सानप याचा रोल नेमका काय आहे, तो सुनीता आंधळे यांचा कोण, हे येणाऱ्या काळामध्ये बाहेर येईलच आणि हे सर्व आणि या सर्वांचे पुरावे देखील असल्यास नंदा थोरात यांनी म्हटलं आहे. एवढंच नाही तर हे प्रकरण दाबण्यासाठी मुद्दामपणे बाळासाहेब सानप त्याच्या राजकीय नेत्यांचा पाठिंबा घेत आहे. एवढंच नाही तर आपली राजकीय आणि आर्थिक ताकद वापरत सुनीता आंधळे यांच्यासाठी हा सानप किती धडपड करतो हे स्पष्टपणे दिसत असल्याचं देखील यावेळी त्यांनी सांगितलं आहे. दरम्यान काही गेल्या दिवसापासून सातत्याने सुनीता आंधळे महिला कीर्तनकार बाळासाहेब सानप यांच्या म्हणण्यानुसारच कीर्तनकार ही बाळासाहेब सानप यांच्या म्हणण्यानुसारच कार्यक्रम करायची, यांच्या म्हणण्यानुसारच कार्यक्रमाचं आयोजन करायची, यांच्या म्हणण्यानुसारच कार्यक्रमाचं आयोजन करायची.
महत्त्वाची बाब म्हणजे सुनीता आंधळे या कार्यक्रमाचे पैसे देखील हा बाळासाहेब सानपच ठरवायचा. मोठमोठ्या फेस्टिवल कार्यक्रमांमध्ये आंधळ्याची तारीख घेण्यासाठी बाळासाहेब सानप याचा आग्रह असायचा, परंतु तो आग्रह का असायचा, याचे तेवढे काही जवळीकचे संबंध होते असे आणि इतर अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार बाळासाहेब सानप यांनी सुनीता आंधळेला आळंदीमध्ये ही बिल्डिंग बांधून दिल्याची माहिती देखील समोर आली आहे. प्रथम हा बाळासाहेब सानप आहे कोण याच्याबद्दल थोडीशी माहिती जाणून घेऊयात. बाळासाहेब सानप हा एक विशिष्ट पक्षाचा माजी नगरसेवक आहे आणि त्यामुळेच तो आपल्या राजकीय ओळखींचा आणि आपल्या पैशाचा वापर या प्रकरणात देखील करत असल्याचं दिसून आलं आहे. याचं कारण असं की सुनीता आंधळे यांच्या वारकरी शिक्षण संस्थेतील अल्पवयीन मुलीवर झालेल्या बलात्काराच्या प्रकरणात गुन्हा नोंद झाल्यानंतर देखील पोलीस आदिरंगाई करत होते. एवढंच नाही तर पोलिसांनी गुन्हा नोंद करून पीडित मुलीला आणि त्याच्या आईवडिलांना धमकवलं आणि त्यांना पुन्हा पोलीस स्टेशनमध्ये येऊ नका, तुम्हाला जास्त कळत असेल तर तुम्हीच तपास करा असं म्हणत झिडकावून लावलं. आणि तोच पोलीस पी आय हा त्या दिवशी रात्री म्हणजेच ज्या दिवशी गुन्हा दाखल झाला, ज्या दिवशी पीडितेने आपली सर्व हकीकत आपल्या आईवडिलांना सांगत परिसरातील व्यक्तींना सांगितली, त्या सर्व जणांनी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला. अगोदर तर हा मजूर पी आय गुन्हा दाखल करण्यासाठी सुद्धा तिरंगाई करत होता, मात्र शेवटी जनतेच्या रोषासमोर हार मानत त्याने गुन्हा दाखल केला. आणि ज्या दिवशी गुन्हा दाखल झाला हाच P I Balasaheb Sanap Sunita Andhale हिच्या घरी बसून फोटोशूट करत होता आणि हे व्हिडिओ देखील समाज माध्यमातून व्हायरल होत आहे. खरं तर या पी आयला एवढा काय सुनीता आंधळेचा पुळका आला आणि बाळासाहेब सानप एवढं का सुनीता आंधळेसाठी करतोय हा देखील अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यामुळे बाळासाहेब सानप आणि सुनीता आंधळे नेमके यांचे काय संबंध आहे, त्यांचे कोणत्या टोकाचे आणि कोणत्या असे जिव्हाळ्याचे नातेसंबंध आहे हे संपूर्ण जगासमोर आलंच पाहिजे अशी मागणी स्थानिक करू लागले आहेत. कारण आतापर्यंत जेवढे काही कार्यक्रम असतील, जेवढे काही घरगुती प्रोग्राम असतील, त्या सर्व प्रोग्राममध्ये बाळासाहेब सानप हायलाईट राहिला आहे. एवढंच नाही तर सुनीता आंधळेला जी इनोव्हा क्रिस्टा गाडी घेऊन दिली ती देखील बाळासाहेब सानपनेच गिफ्ट दिल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे केवळ आळंदीच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात एकच खळबळ उडाली आहे. परंतु या सर्व घटनेनंतर आपण देखील विचार करणं गरजेचं आहे. आपण ज्या विश्वासाने सुनीता आंधळेसारख्या महिला कीर्तनकारावरती विश्वास ठेवून आपले मूल असतील, मुली असतील, शिक्षणासाठी, वारकरी शिक्षण घेण्यासाठी, धर्माचं शिक्षण घेण्यासाठी आळंदीसारख्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी पाठवतो. अर्थातच या व्हिडिओच्या माध्यमातून आळंदीसारख्या पवित्र तेथे स्थळाचं महत्त्व कमी करणे किंवा वारकरी संप्रदाय आणि आपली हिंदू धर्माविषयी बदनामी करणे, वारकरी संप्रदायाबद्दल संदेह निर्माण करणे. परंतु कोणीतरी म्हटलं आहे ना, आपल्या देशाला बाहेरच्या शत्रूचा कमी, आपल्या देशाला सर्वात जास्त धोका हा अंतर्गत शत्रूचा आहे. तसेच आपल्या वारकरी संप्रदायाला देखील इतर कोणी बदनाम करू शकत नाही, कारण वारकरी संप्रदाय हा स्वतः भगवान विष्णूचा अवतार असणारे संत ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरू तुकोबाराय आणि अनादिकालापासून हा संप्रदाय मात्र या आळंदी तीर्थक्षेत्राच्या भूमीमध्ये सुनीता आंधळे, अभिमन्यू आंधळे आणि यांच्यासारखी इतर महाराज मंडळी अपवित्र करण्याचं काम करत आहे. अशा नालायक आणि तुमच्या लोकांना निश्चितपणे धडा शिकवणं गरजेचं आहे, अन्यथा यांचा आदर्श घेऊन येणारी नवी पिढी देखील त्याच मार्गाला जाईल अशी भीती निश्चितपणे निर्माण होत आहे. कारण ज्या पद्धतीने हे हवाबाजी करतायत, ज्या पद्धतीने हे रील काढतायत, सोशल मीडियावरती उघडे नागडे फोटो पोस्ट करतात. खरं तर ही सुनीता आंधळे स्वतः महिला कीर्तनकार आहे, परंतु हातभर टॅटू तिने आपल्या हातावरती काढलेला आहे, मानेवरती काढला आहे, जे किती लाजिरवाणी गोष्ट आहे याचा सुद्धा विचार झालाच पाहिजे. आपण नेमकं लोकांना संस्कृती शिकवतोय की आपणच अधोगतीकडे नेतोय हा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. मात्र हे असे लोक केवळ प्रसिद्धीच्या हव्यासापोटी कोणत्याही टोकाला जाऊ शकतात. एकंदरीत त्या व्हिडिओच्या माध्यमातून सुनीता आंधळे आणि बाळासाहेब सानप यांचे नेमके काय संबंध आहे, आळंदीमधील सुनीता आंधळेची पाच मजली बिल्डिंग कोणी बांधून दिली, त्याचबरोबर कशा प्रकारे बाळासाहेब सानप यांना सुनीता आंधळेच्या प्रकरणात हस्तक्षेप केला. एवढंच नाही तर अजून सुद्धा सुनीता आंधळेची जामीन मिळवण्यासाठी बाळासाहेब सानप हा शर्थीचे प्रयत्न करताना दिसत आहे. त्यामुळे स्थानिकांची देखील या संदर्भात आता उघडपणे भूमिका घेण्यास सुरुवात केल्याचं दिसत आहे. अनेक स्थानिकांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना या संदर्भात खुलासा केला आहे की ती स्वतःला महाराज मानणारी ही सुनीता आंधळे हिला नको त्या अवस्थेमध्ये अनेक अनेकांनी बघितल्याचा देखील आरोप आणि दावा आळंदी ग्रामस्थांनी केला आहे. महत्त्वाची बाब म्हणजे आम्ही सातत्यानं सुनीता आंधळे, अभिमन्यू आंधळे आणि इतर त्यांच्या संबंधित जे काही महाराज मंडळी आहेत त्यांना संपर्क करण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु ते काही संपर्क करण्यासाठी किंवा बोलण्यासाठी तयार नाहीये. खरं तर आमचं एक म्हणणं आहे, तुम्ही जर गुन्हेगार नाहीत, हे सर्व आरोप खोटे आहेत, एवढेच नाही तर तुम्ही विशिष्ट जातीचे आहात म्हणून तुम्हाला बदनाम करण्याचा षडयंत्र कोणी आखत आहे असं तुम्हाला वाटते तर तुम्ही मीडियासमोर या, तुमचं स्पष्ट करून द्या, तुमच्याकडे असलेले पुरावे द्या. जर का तुमचे फोटो, तुमचे व्हिडिओ आणि इतरही सर्व पुरावे तुमच्या विरोधात स्पष्ट दिसत असतील, जाहीरपणे सर्व काही होत असेल आणि स्थानिक देखील आता अशा प्रकारे आणि स्थानिक लोक देखील अशा प्रकारे आणि स्थानिक लोक देखील अशा प्रकारे स्पष्टीकरण देत असतील तर अत्यंत गंभीर बाब आहे. सुनीता आंधळे सारखे कीर्तनकार असतील, संस्था चालक महिला यांच्यावरती देखील या संबंधाने कारवाई झालीच पाहिजे. यांचं नेमकं शिक्षण काय, यांची नेमकी पार्श्वभूमी काय, हे कोणत्या कुटुंबातून येतात, यांनी संस्था टाकण्या अगोदर काय काय लफडे केले आहे, यांचे काय प्रकरण आहे, त्याचा सुद्धा निश्चितपणे विचार वारकरी संप्रदायातील प्रतिष्ठित आणि सन्माननीय व्यक्तीने करावा. खरं तर ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा हेतू पोहोचण्याचा हेतू आहे की समाजातील अशा नालायक प्रवृत्तीच्या महाराज मंडळींना बोलून आपणच आपल्या धर्माची बदनामी करू नये, आपणच आपल्या वारकरी संप्रदायाला कलंकित करू नये, हीच आमची स्पष्ट आणि स्वच्छ भूमिका आहे. मात्र सातत्यानं सुनीता आणि अभिमन्यूसारखे महाराज मंडळी वारकरी संप्रदायाला बदनाम करण्याचा पाप करत आहे. परंतु आता वारकरी संप्रदायातील अशा महान साधक महात्म्याने समोर येण्याची अत्यंत गरज आहे. आमच्या या चॅनलच्या माध्यमातून सर्वसाधारण आणि महान व्यक्तिमत्वांना आव्हान आहे की तुम्ही समोर आलं पाहिजे, या संदर्भात भाष्य केलं पाहिजे आणि जर का आता तुम्ही समोर आले नाही तर नको तो संदेश हा समाजात जाईल. समाज अशाच भडव्या आणि फसव्या लोकांना बळी पडेल. निश्चितपणे शब्द कठोर आहेत, परंतु त्यामागील भावना देखील तेवढ्याच तीव्र आहेत. कारण हा सर्व प्रकार आम्ही उघड्या डोळ्यांनी बघितला आहे. कशा प्रकारे आपल्या पैशाचा आणि आपल्या ओळखीच्या जोरावरती आपल्या राजकीय आणि आर्थिक बळाला अनुसरून एखाद्या सर्वसामान्य नाबालिक मुलीला छेडल्या जातं, तिच्या आबरूचे लचकरे उडवले जातात. एवढंच काय तर त्याच्या आईवडिलांचा देखील मानसिक आणि शारीरिक छळ केला जातो. का तर तुम्ही वारकरी संप्रदायाचे पाय आहात का तर तुम्ही महाराज कीर्तनकार आहात म्हणून तुमच्यापेक्षा सर्वसामान्य हमाल बरा. इतर म्हटलं आहे ना, पैसे तर काय डॉट डॉट कोणी कमवतात, तशातला हा प्रकार आहे. खरं तर आपण सर्वांनीच एक समाज म्हणून विचार करायला हवा. सुनीता आंधळे यांच्यासारख्या जर महिला कीर्तनकाराकडे आपण आपल्या मुले शिक्षणासाठी पाठवत असेल, पण आपल्या हातानेच आपल्या पायावरती दगड तर मारत नाही ना, हा विचार करणं अत्यंत गरजेचं आहे. फक्त एखाद्या संस्थेला, महिला वारकरी शिक्षण संस्थेला जर संत भगवान बाबाचं नाव देऊन आपला बचाव होत असेल असं जर सुनीता आंधळेला वाटत असेल तर हे कदापि शक्य नाही. मग सुनीता आंधळे जर जातीवाद यामध्ये निर्माण करत असेल तर आम्ही केवळ विशिष्ट जातीचे आहोत, विशिष्ट प्रवर्गातले आहोत म्हणून आम्हाला बदनाम करण्याचं षडयंत्र करत आहे असा आरोप करत असतील. खरं तर सुनीता आंधळे यांना हे बोलण्याचा अधिकार आहे, त्यांनी ते बोललेच पाहिजे, परंतु त्यासाठी त्यांनी प्रसारमाध्यमांच्या समोर येणं अत्यंत गरजेचं आहे. जर त्या त्यातल्या नाही ना, त्या एवढ्या धुतल्या तांदळासारख्या आहेत, एवढ्या त्या सत्यवादी आहेत, तर त्यांनी प्रसारमाध्यमांच्या समोर येऊन आपले स्पष्टीकरण आणि आपले खुलासे करावेत आणि आमच्या प्रश्नाचे उत्तर देखील द्यावे. यात अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे हे प्रकरण जातीवादीच्या दृष्टीने खूप ओपन होत आलं. या संदर्भात वंजारी समाजाच्या अनेक लोकांनी जाहीरपणे सुनीता आंधळेला समर्थन दिले, परंतु ज्या मुलीवरती अत्याचार झाला ती कोणत्या समाजाची नसून ती आपलीच लेक आहे हा विचार करणं सुद्धा अत्यंत गरजेचं आहे. केवळ आपल्या समाजाची महिला कीर्तनकार आहे, तिची बदनामी होत आहे म्हणून त्याचे म्हणून म्हणून तिने केलेले पाप झाकणं हे अत्यंत चुकीचं आहे, अत्यंत गंभीर आहे आणि अत्यंत नालायक कोणाचं लक्ष नसल्याचं मी मानतो. त्यामुळे या संदर्भात कोणी जातीवाद करू नये. जे काही भूमिका आहे ती फक्त आणि फक्त अन्याय अत्याचाराच्या विरोधात बोलण्याची आहे. यामध्ये जातीवाद असता तर कधीही सुनीता आंधळे आणि बाळासाहेब सानप त्याचबरोबर इतर आरोपींची बाजू कोणीच ऐकून घेतली नसती. परंतु एवढे सर्व पुरावे असताना, एवढे सर्व काही खुलासे होत असताना केवळ आणि केवळ आपला बचाव करण्यासाठी आता सुनीता आंधळे आणि तिचे सर्व सहकारी जातीच्या जातीच्या आड लपण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु आता सुनीता आंधळेचा बापाचा घडा पापाचा घडा भरला आहे. तिला तुरुंगात जाण्यापासून कोणी वाचवू शकत नाही. त्यामुळे त्यांना आपले संपूर्ण गुन्हे जाहीरपणे कबूल करावेत. या संदर्भात जी काही कायद्यामध्ये शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे ती शांतपणे भोगावे. एवढेच नाही तर या प्रकरणातल्या जे कोणी छुपे आरोपी आहेत त्यांना देखील समोर आणून त्यांची देखील नावे यामध्ये स्पष्ट करावी असं देखील आवाहन एक नागरिक म्हणून आमच्याकडून देखील त्यांना करण्यात येत आहे. सुनीता आंधळे तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात नाही म्हणून डोक्यात घेऊन फिरत होते. परंतु ज्या दिवशी परंतु ज्या दिवशी तुम्ही स्वतःच्या डोळ्याने एका अल्पवयीन मुलीवर होणारा अत्याचार उघड्या डोळ्याने बघितला त्या दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्राच्या मनात तुमच्याबद्दल स्थान हे राहिले नाही. त्यामुळेच तर त्या संपूर्ण व्हिडिओमध्ये सुनीता आंधळे असं म्हणण्यात आलं आहे. नाहीतर तुमच्यासाठी वरील वाक्याचं पालन केलं असतं, आचारांचं केलं, मी असेल, तुमच्या नवऱ्याने असेल, त्याचबरोबर तुमचे जे कोणी यात आरोपी आहे जर पालन केलं असतं तर आज तुम्हाला या ठिकाणी आदराने आणि सन्मानाने आम्ही वागणूक दिली असती. वागलात त्याच पद्धतीने तुम्ही तुमच्या संस्थेत ज्यांनी ज्या पद्धतीने त्या एकोणीस वर्ष मुलीसोबत वागलात याच नीट पद्धतीने तुम्ही तुमच्या संस्थेत असणारे शंभर मुलीपैकी किती मुलीसोबत वागलात हे सुद्धा एकदा स्पष्ट करावे. सर्वात मोठी भीती आणि ही सर्वात मोठी बाब आहे. या सुनीता आंधळेच्या संस्थेतील सर्वच अल्पवयीन मुली आणि वारकरी शिक्षण घेणाऱ्या मुलींची चौकशी करण्यात यावी, त्यांची शहानिशा करण्यात यावी अशी मागणी आळंदी ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. खरं तर हे प्रकरण आम्ही सातत्याने उचलून धरत असताना आमच्यावरती देखील अनेक ठिकाणी आरोप प्रत्यारोप एवढेच काही तर आम्हाला देखील जीवे मारण्याची धमकी येत आहे, कारण यांचे खूप मोठे राजकीय संबंध आहेत, त्यांचे खूप दोन नंबरचे लोकांसोबत संबंध आहेत, त्यामुळे ते आमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करत आहेत. आता तुम्ही म्हणाल की तुम्ही फक्त यूट्यूब चॅनलवाले या या संदर्भात बातम्या चालवत आहेत, बाकीचे जे काही प्रसारमाध्यम आहे, मीडिया कंपनी आहे ते का चालवत नाही? खरं सांगायचं म्हणजे तरी प्रभावशाली व्यक्तींच्या संपर्कात आहे आणि ते प्रभावशाली व्यक्ती पैशाच्या आणि ताकदीच्या जोरावरती काही करू शकतात हे सर्वश्रुत आहेत. ते हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करत आहे. त्यांच्यासाठी हे प्रकरण छोटं आहे, परंतु आमच्यासारख्यांसाठी प्रकरण छोटं नाही, कारण आमच्या घरात मुलीबाळी आहेत. आमच्या मुलीबाळी उद्या आम्हाला शिक्षणासाठी बाहेर पाठवायच्या आहेत आणि जर का आपल्या मुलीबाळीसोबत असं झालं तर आपल्याला काय वाटेल, आपली काय भावना असेल, तसंच भावना त्या बिचाऱ्या मायमाऊलींच्या आईवडिलांची सुद्धा असेल ना, हा सुद्धा विचार करणं अत्यंत गरजेचं आहे. मंडळी, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भात तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारची माहिती सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.